निरोप समारंभ मी म्हणणार नाही, शुभेच्छा चिंतन समारंभ. निरोप शिक्षणाचा कधीच होत नाही. निरोप हा शब्द कधी म्हणायचाच नाही. शुभेच्छा चिंतन समारंभासाठी उपस्थित आपण या ठिकाणी सगळेजण आहोत. जीवनाच्या विशिष्ट अशा टप्प्याकडे आपण जात आहोत. जात असताना असं म्हणावंसं वाटतं, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजुणी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, झिजुणी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जीवनाचा आनंद आपला सुगंधापरी दरवळला पाहिजे. हा आनंद सुगंधापरी दरवळणार आहे कधी? आज आपण शुभचिंतनाच्या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित असताना आपली अपेक्षा एवढी आहे की आपण दहावीच्या परीक्षेला सामोरे जातोय आणि या दहावीच्या परीक्षेला सामोरे जात असताना परीक्षेचे माध्यम, परीक्षेमध्ये जे काही शिक्षकांनी आतापर्यंत तुम्हाला शिकवलं, तुम्ही आतापर्यंत सगळेजण समृद्ध झालात, अभ्यासक्रम तुमचा झालेला आहे. परंतु अभ्यासक्रम झाल्यानंतर इथून पुढचा महत्वाचा टप्पा आपल्याला पुढे येऊ घातलेला आहे. आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदतो. छत्रपती शिवरायांना वंदत असताना त्यांच्या मातोश्री जिजाऊ यांनी महाराजांना एकच सल्ला दिला होता की बाळ शिवबा, आपल्याला आपलं स्वराज्य निर्माण करायचं आहे. हे जे आपल्याला स्वराज्य निर्माण करायचं आहे ते फक्त तलवारीच्या साथीने नाही, तर ज्ञान प्राप्त करून आपल्याला करायचं आहे. तो काळ होता तलवारीचा, ढालीचा, आणि आताचा काळ आहे आपल्या पुस्तकांचा. आताची पण लढाई आपली पुस्तकांशी आहे. आताची लढाई आपल्याला पुस्तकांशी खेळून जीवनाच्या योग्य टप्प्यावर आपल्याला जायचं. जीवनाचा मार्गक्रम करायचा असेल, ध्येय प्राप्ती करायची असेल तर आपण या सर्व गोष्टी करणं फार गरजेचं आहे. हे समारंभ ठेवण्याचा उद्देश शाळांमध्ये काय आहे? आज हे सर्व मान्यवर मंडळी तुमच्या समोर बसलेली आहेत, ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये करिअर केलेलं आहे, ज्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव कमवलेलं आहे, ही मंडळी तुमच्या पुढे आदर्श म्हणून या ठिकाणी या गावातली बसलेली आहे. तुम्ही देखील काही दिवसांनी इथे येणार आहात. आपल्याच गावातील कांबळे साहेब आपल्या गावचं भूषण आहे. MPSC मध्ये महसूल पदापर्यंत जाणं आणि त्या ठिकाणी यश प्राप्त करणं, ते पण आपल्या गावातला एक विद्यार्थी, याचा आपल्याला सगळ्यांना सार्थ अभिमान असला पाहिजे. त्यांच्यासाठी प्रथमतः आपण टाळ्या वाजवूया. टाळ्या वाजवायला घाबरायचं नाही. टाळ्यांवर टॅक्स आहे का कुठे? टॅक्स आपल्याला द्यायचा आहे का? नाही द्यायचा. त्यामुळे टाळ्या वाजवायला घाबरायचं. अतिशय महत्वाचं असं पुढचं एक उदाहरण तुम्हाला मी सांगणार आहे बाळा. अभ्यास करा हे सगळेजण तुम्हाला म्हणतातच. सगळ्यांचं ऐकणे आणि स्वतः करणे यात फार फरक आहे. प्रत्येक जण येणार, तुम्हाला सल्ला देणार, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, अमुक करा, तमुक करा. परंतु तुमच्या मनातून किती तुम्हाला वाटतं की तुम्हाला अभ्यास करून मला काहीतरी घडायचंय, हे पण तितकंच महत्वाचं आहे. त्यासाठी आपल्या अंगामध्ये असणाऱ्या क्षमता आपल्याला ओळखता आल्या पाहिजे. एका जंगलामध्ये एक मोर होता. मोर माहिती आहे तुम्हाला? रंग रंग वेगवेगळे पिसारे, अतिशय सुंदर दिसणारा असा मोर. आणि त्याच जंगलामध्ये एक कावळा होता. कावळा माहिती आहे तुम्हाला किती सुंदर दिसतो? दिसतो का? कावळा जरी काळा असला तरी त्यात पण एक सौंदर्य दडलेलं आहे. त्याला वाईट वाटायचं, अरे मी एवढा काळा, माझा आवाज पण वेगळा, आणि मोर बघा किती छान सुंदर. एकदा तो मोराकडे गेला. मोराला म्हणला, मला असं निसर्गाने का घडवलं, मला असं देवाने का घडवलं, मी एवढा काळा आणि तू एवढा सुंदर. मोराने जे सांगितलं ते बालमित्रांनो आपल्याला घेण्यासारखं आहे. मोराने सांगितलं की आम्ही सुंदर आहोत म्हणून आम्ही पिंजऱ्यामध्ये आहोत, म्हणून आम्हाला कुठे ठेवतात? प्राणी संग्रहालयामध्ये ठेवतात आणि आम्हाला बंदिस्त ठेवतात लोकांना बघण्यासाठी. पण तू काळा जरी असला, तुला कोणी बंधनात ठेवलंय का? तुला कोणी पिंजऱ्यात ठेवलंय का? तुला तुझं आकाश भरारी मारण्यासाठी आहे. आपल्या अंगामधल्या क्षमता आपण ओळखायच्या. मी कसा आहे यापेक्षा माझ्यामध्ये काय चांगलं आहे हे ज्यावेळेस तुम्ही शोधाल ना, तेव्हा तुम्ही पहा यशस्वी जीवनाचा खरा मंत्र तुम्हाला त्यावेळेस कळेल. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये असे काही चांगले गुण असतात. ते चांगले गुण आपण ज्यावेळेस हेरतो त्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येतं पहा की आपण किती या स्पर्धेमध्ये पुढे आहोत. प्रत्येकाला सगळं येईलच असं मी म्हणत नाही, प्रत्येकाला सर्व गोष्टी येतीलच असं मी म्हणत नाही, पण ज्या गोष्टी येतात हे ज्यावेळेस आपल्याला समजेल ना, त्याच्यावर जेव्हा तुम्ही काम कराल ना, तेव्हा पहा तुम्ही यशाचं शिखर अवश्य त्या ठिकाणी गाठलेलं असणार. हे यशाचं शिखर गाठणं म्हणजे एकाचं काम नाहीये. आपल्याला संस्काराची मूळ सुरुवात आपल्या कुटुंबापासून होते. ज्या कुटुंबामध्ये आपण वाढलो त्या आपल्याला समजेल ना, त्याच्यावर जेव्हा तुम्ही काम कराल ना, तेव्हा पहा तुम्ही यशाचं शिखर अवश्य त्या ठिकाणी गाठलेलं असणार. हे यशाचं शिखर गाठणं म्हणजे एकाचं काम नाहीये. आपल्याला संस्काराची मूळ सुरुवात आपल्या कुटुंबापासून होते. ज्या कुटुंबामध्ये आपण वाढलो त्या कुटुंबाचा आदर्श आपण सगळेजण घेत असतात आणि त्या कुटुंबातले संस्कार आपल्यावर आपोआप होत असतात. कुटुंब सोडल्यानंतर आपण या शाळेमध्ये येतो आणि जी शाळा आपल्याला ज्ञानाचं अमृत या ठिकाणी आपल्याला प्राशन करते आणि हे ज्ञान देण्याचं काम इथले असणारे आमचे सर्व अध्यापक वर्ग तुम्हाला करतात. आणि हे करत असताना तुम्ही शाळेमध्ये असताना तुमच्या मित्रपरिवारांचा एक गट पण असतो. आपला मित्र कसा असावा याबाबत राऊतांची एक सुंदर अशी कविता आपल्या सर्वांना माहिती. ते म्हणतात, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. असा मित्र आपल्याला पाहिजे, ज्या मित्राने आपल्याला आदर्श दिला पाहिजे. मगाशी शुभमचं मी भाषण ऐकत होतो.
अतिशय सुंदर, वय वर्ष 16, 15 ते 16च्या घरातला तो विद्यार्थी आहे. त्याची जिद्द, त्याचं बोलणं, त्याची असणारी तळमळ ही मी पाहिली, अनुभवली. असं स्पिरिट, अशी तळमळ, अशी आग जोपर्यंत आपल्या अंतरंगात लागत नाही तोपर्यंत आपण इतिहास घडवत नाही. छत्रपती शिवरायांनी 15व्या वर्षी स्वराज्याची जी तळमळ त्यांनी मनामध्ये सांगा, बोला बोला काय.
तुमच्या भाषणातून उपयुक्त माहिती मिळाली आम्हाला. तुमच्या भाषणातून शिक्षणाचे महत्व कळाले.
भाषण कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना?
खूप छान.
छान ना? गाणं कसं वाटलं? छान. Thank you.